हाय मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. चला तर सकाळ झाली, पाच वाजलेत. गोलू पण उठलाय, त्याला चपाती टाकू. गोलू घे चपाती, घे खा. गोलू खातोय चपाती आता. अजून अंधारच आहे बाहेर. रांगोळी काढली. आपली स्वामिनी कपिला उठल्यात का नाही पाहूयात आपण. तुळशी समोर पण रांगोळी झाली. कपिला उठलेली दिसते अजून. स्वामिनी पण उठली, दोघी पण उठल्यात. सकाळ झाली त्यांची पण. त्या वाट पाहत असतील आता धार काढायला कधी येत आहेत म्हणून. जाऊयात, अजून अंधार आहे पण. दाजींना जावं लागतं आठ वाजताच, त्यामुळे स्वयंपाकाची तयारी करायला लागते. रोज सकाळी सकाळी फिरायला पण जात असते मी, इथं शेतात जवळपास. आता कणिक मळून घेते, मग फिरायला जाऊ. तर मित्रांनो आवरलंय माझं, आता आंघोळ झाली, सहा वाजलेत. कणिक पण मळून ठेवली, कणिक पण मळून ठेवली. भिजल तोपर्यंत आता सात वाजता चपात्या लाटून घेईन. देवपूजा पण झाली माझी. बघा देवपूजा झाली आवरून. चला तर मग आत बाहेर फिरायला जाऊन येऊ. सकाळचं छान वातावरण आहे. आवाज येतोय सकाळी पहाटे रोज इथे भक्तिगीतं चालू होतात सकाळी सकाळी. पक्ष्यांचा किलबिलाट आवा आवाज येतोय. आता उजेडात आलंय थोडं थोडं, मागाशी काहीच दिसत नव्हतं, उजाडलंय आता. आपल्या स्वामिनी ते पण उठले असतील आता. नाही परत बसून घेतलं त्यांनी, बसल्यात त्या परत आराम करतायत त्या. चला तर मग मंदिरात आपण साई मंदिरात दर्शन घेऊ, मग फिरायला जाऊ. साईबाबाचं मंदिर. आता पुजारी येतील थोड्या वेळाने.
चला तर मग. औदुंबराचं झाड पण आहे इथं मोठं दिसतं औदुंबराचं झाड. हो, मी औदुंबर आहे. सकाळी सकाळी दर्शन घ्या सगळ्यांनी. गोलू पण आलाय आपल्यासोबत. औदुंबराला फेरी मारून घेऊया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर. भैया झोपलेला आहे अजून. व्हिडिओ शूट करायला कोण नाही आता सध्या, मीच बनवते, ऍडजस्ट करून घेते. थोड्या वेळाने उठला तो की तो बनवेल. आता पक्ष्यांचा किलबिलाट आवाज येतोय. चला तर मग आपण सरळ जाऊया तिकडं. पुणे हायवे रोड आहे समोर. पाऊस झालाय, चिखल माती पाणी साठले रस्त्याच्या कडेने. चला तर जाऊया. एक पंधरा मिनिट फिरून घरी जाऊ, तोपर्यंत सगळे उठलेले असतील. भैया भैया म्हणेल मग मी करतो आता मम्मी शूट, नंतरच शूट करल तो. आता दिवसभराचं सगळं दाखवते मी आज. सहा वाजलेत. शेतात खूप पाणी साठलं इथं, पाऊस खूप आहे ना. हे पहा पाणी साठलंय ते. तिथं समोर पुणे हायवे रोड आहे. त्या गाड्या चाललेल्या दिसतात का त्या? त्या चला तर मग घरी जाऊ आता थोड्या वेळाने. फिरते मी, घरी जाऊ मग.
मम्मी धार काढते, आपण बघू चला. पण तिचं दूध काढून झालंय थोडं, ती आता काढून राहिली.
पूर्ण धार काढून झाली. तूच उशीर आलाय भैया, तू उशीर आलाय. गाई धार काढताना शिपूट हाणत असती, लक्ष ठेवावं लागतं, नाही तर तोंडावरच बसतं मग. झाली धार काढून, तूच उशीर आलाय. चला मित्रांनो, स्वयंपाक बनवायचा आता. चला मित्रांनो, चला तर मित्रांनो
आतमध्ये आल्यावर मम्मी दूध गाळून घेते.
दूध गाळून घेऊ. सात वाजलेत आता. चला तर नंतर भेटू परत. मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली, स्वयंपाकाची तयारी करते. वरण भाताचा कुकर लावलाय आताच. सात वाजलेत आता, दाजी पण यायची वेळ झाली. स्वयंपाक बनवला का लगेच पोरांचा अभ्यासाचं बघते. पोरांना अभ्यासाला बसावंच लागेल आता, पेपर चालू आहेत ना सध्या, त्यामुळं आजचा दिवसभराचा मी डेली रुटीन टाकलाय, तो एकदा पाहून घ्या तुम्ही सगळ्यांनी. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.